आलो आमच्या गावाला आणि आमच्या गावाच्या जवळच मोठं तळ आहे, म्हणजे गावातच आहे ते. तर चला आपण तळ बघायला जाऊ.
पप्पाला ढकलून द्यायची का?
तर आलो तर आता तळ्याच्या जवळ. तर इथं बघा किती पाणीच पाणी. आज लवकर, ह्या वर्षी लवकरच पाऊस झालेला आहे, त्यामुळं पाणी भरपूर आहे. ते असं मोठं भारी तळ आहे. जिथून तिथपर्यंत जिथपर्यंत दिसत तिथपर्यंत पाणीच दिसत आहे. आणि ते पक्षी पाण्यात, त्याला काय म्हणते,
ते पाण्याचं असेल.
त्याला काय म्हणते ते पाण्याच्या पक्ष्यांना?
त्याला ते बदक का काय म्हणतात ते काय दुसरं ते अं, कोंबडे.
बदल बदल.
हा, पान कोंबड्या.
पान कोंबडे.
हा, पान कोंबड्यात पाण्यात.
मम्मीला घे शूटिंग.
मम्मी, ढ- तुला ढकलून देऊ का?
तुझ्या मम्मीला घे.
सांगा बुवा आजूबाजूचं काहीतरी.
जा ना तळ्यात. मम्मी, तळ्यात जा ना एक बारी.
हा, एक बारी पडन ना बाई, एक बारी जाऊन तळ्यात.
हा. आणि एक बारी कशी येशील? दगड बघ.
तर असं आहे, इथं आमचं जवळच घर आहे आणि घराच्या एकदम समोरच आहे हे तळ. इथं काय विहीर आहे का इकडं?
हम्म.
हम्म.
इथं विहीर आहे. हा, इथं विहीर आहे, ती पाण्याने बुजून गेलेली. मोठी वाली विहीर होती इथं, पाण्याने बुजून गेली.
आता आपली एक बार यायचं, ते ड्रम दिसतंय का ते तिकडून आलेलं काहीतरी त्याच्या आड्यान पार इकडं.
हा, कुठला? हा, तिथं आहे का? इथं मग ह्याच्यात तळ्यात एक किती विहीर आता?
अरे पटांगणात
लय मोठ्या विहीर आहे, त्या अख्ख्या पाण्याने नाही का बुजून गेल्या. मग त्यामुळं पाव उन्हाळा आला तरी इथं पाणी साचून राहत.
हे पप्पा, लावू का?
हा, तर मग एवढं मोठं तळ असून तुम्ही पाण्यात पोहायला जातात का?
हा.
हा, ह्या तळ्यात पोहायला जातात?
नाही, विहिरीत.
हा, कुठल्या विहिरीत पोहायला जातात तुम्ही?
ठीक आहे तिकडे.
हा, आता तिथं एकदम मोठी विहीर आहे, त्या विहिरीत पोहायला जाते ते मुलं मुलं पोहते त्या विहिरीत. एकदम मोठी विहीर आहे, थोड्या वेळाने दाखवणार मी तुम्हाला.
दिसते का इथून?
हा, दिसती. हा, नाही दिसती. तर हा, असं आहे. हा, इथंच घर आहे आणि घराच्या एकदम जवळच हे तळ आहे. आणि आम्ही पण खूप दिवसांनी आलो. आणि हे मस्त पाण्याच्या जवळ राहिलेत, पण यांना पोहताच येत नाही.
हम्म. आम्हाला काय
एवढं एवढं पाणी, एवढं विहिरीत असून यांना पोहायलाच येत नाही.
गावाकडं.
तर आपण आलेलो ह्या विहिरीवर. एकदम मोठी विहीर आहे, त्या अख्ख्या मोबाईलमध्ये पण दिसा नाही बाबा. आणि तिला पाणी. हम्म.
तर सकाळ सकाळ ह्यात येते पवायला. काय इथूनच उड्या टाकीत असताना वरूनच.
बरोबर.
बाई, लयच मोठी विहीर आहे ही.
टाका का थोडी तू शूटिंग करता थोडी टाक, शूटिंग कर.
खेकडे किती बसल्यात कडाने ह्याच्यात.
अयो.
तू टाक उडी, आम्ही शूटिंग करतो.
मी मी टाकू उडी, मला भीती वाटत नाही का? बघ आता.
हो, कशी होणार तुम्ही?
हा.
हो.
कुठे बिलकुल आपण.
त्यात बसलाय लय मोठा बेडूक.
हा, दिसतोय का?
हा, दिसला.
लय क्लिअर दिसते पाण्यात सगळं.
मला
हा, दिसतोय.
हम्म.
बघायचंय.
एकदम नितळ पाणी, एवढा मोठा बेडूक आहे. चिवला बघायचंय.
वर एकदम पत्रात तोंग आलाय, खाली सगळं दिसतं, खाली बुडवी तरी.
धरलंय उभं. तळ्याच्या एकदम जवळच विहीर आहे.